कर्जत शहरातील आमराई परिसरात असलेल्या राजनू सिनेमागृहातील किमती वस्तूंची चोरी झाली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर कर्जत पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात आरोपींना मुद्देमालासह अटक केली. कर्जत पोलिसांच्या या कारवाईबद्दल कौतुक होत असून साधारण पाच लाख ब्याऐंशी हजारांच्या मालाची चोरी उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आले आहे. या पथकाने सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक पुरावे आणि गोपनीय बातमीदाराच्या मदतीने गुन्ह्यातील आरोपित यांना गुन्हा दाखल झाल्यापासून बारा तासांच्या आत अटक केली. या सर्व आरोपी यांना न्यायालयात हजर केले असता त्या सर्वांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या आरोपींकडून चोरीस गेलेले दहा डॉल्बी स्पीकर, आठ अँप्लिफायर स्पीकर, एक बॉस मॅनेजमेंट मशीन असे सर्व साहित्य हस्तगत केले. या सर्व मुद्देमालाची किंमत साधारण पाच लाख ब्याऐंशी हजार इतकी असून कर्जत पोलिसांच्या या धडाकेबाज कामगिरीबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. Karjat Live साठी संतोष परणे, कर्जत.